बापूगड क्रमांक 3 सोडा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये तिघात लढत चालवली. आणि इकडे 2 नंबरला विरकरवाडीकर आहे, मध्ये गार्डी शिर्डीकर आहे आणि 3ला दरोजकर आहे. बघा तिघात लढत चालवली.
तिघात नाही, दोघात लढत आहे. पड्याल छबे आणि आड्याल महबूब.
सुटल्या गाड्या सुटल्या. गट क्रमांक 4 सुटलेला आहे आणि 4 मध्ये लढत चालू आली. दोघात दोघात लढत चालवली. आड्याल दातेवाडीकर आणि त्याच्या पड्याल तिकडे निमसोडकर. सुंदर अशा दोन गाड्या पळत आहे. सुंदर अशी एकच गाडी पळते बघा दातेवाडीकरांची. अतिशय सुंदर
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 6 पळतोय. 6 मध्ये तिघात लढत चालू आहे. इकडे 1ला छत्रपती संभाजीनगर, 2ला मासुणे आणि 3ला पळस मंडळ. लढत तिघात चालू आहे. अतिशय सुंदर. आणि इकडं निर्वाद.